नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. पवन करवर जे लक्ष्मण हाके यांच्या सदैव सोबत राहायचंय, त्यांच्यावरती काल रात्री प्राणघातक हल्ला झाला. दोन्ही हात तुटलेले आहेत, पाय तुटलेला आहे, डोक्याला मोठी जखम झालेली आहे. चाळीस ते पन्नास जणांनी मला मारलंय असे पवन करवर एका व्हिडिओमध्ये सांगतायत. बघा तो व्हिडिओ.
नियोजन करायला आपल्यासारखे माणसं लागतील पुढे येऊन. तर मग जेवण झालं नव्हतं, एक व्हेज हॉटेल बघून थांबलो.
हा हा
भाऊ त्या हॉटेलमध्ये थांबल्यावर पाच मिनिटात त्या विजयसिंग पंडितचा मी फोटो पाहिला आणि लगेच तिथून मी बाहेर निघालो तर अख्खं हॉटेल मला धरायला आलं, कुठं जायलेत कुठं जायलेत.
हा
आणि लगेच मी जाऊ लागलो की बाहेरून दहा पंधरा अक्षरशः शॉकअपची रॉड असतात का,
हा
ते रॉड घेऊन आले आणि माझ्या डोक्यात, माझ्या पायावर, माझ्या छातीवर.
म्हणजे नाही नाही पण काय कारण काय काही कारण नसताना अचानकच हल्ला.
काही नाही, तू त्या हाकेसोबत राहतो ना का, तू मराठाच्या समाजाविरोधात जातो, तू पाटलाच्या आमच्या, त्यांचं म्हणणं आमच्या पाटलाच्या विरोधात जातो तू काय. अक्षरशः माझ्यावर लघवी केली त्यांनी, मारलं. मी पाणी पाजवा म्हणलं तर माझ्यावर लघवी केली त्यांनी काय.
अरे बापरे.
हो, एवढं मारले बापू, माई शपथ, माझ्या हाताचे मोडून
बरं त्यांचे कंप्लेंट वगैरे मी हे केली का?
केली केली माझ्या हातात पाय चक मोडून टाकले.
मी उद्या जालन्यावर येताना पवन बघू, मला जसं जमलं मी येतो तिथं भेट घेऊन.
हो,
हा येतो. काय काळजी करू नको, आम्ही आई सोबत, काळजी करू नको.
काळजी काळजी नाही हो, काळजी एकच आहे की आपल्या काम करणाऱ्या माणसाला एवढा त्रास मायघारी करायला काय, आपण कधीच याला त्रास केला नाही आणि हे एवढ्या खालच्या पातळीवर जाऊन.
म्हणजे ते विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा
पण त्या विजयसिंग पंडितची माणसं होती ना?
हा पंडितची माणसं होती सगळी, नाव घेऊ घेऊ मारू लागली त्याच काय. आणि त्यांचं एकच शब्द होतं, मराठ्याच्या विरोधात बोलशील का तू, म्हणजे बोलायचं सुद्धा नाही. अक्षरशः मी त्याला म्हणलं मला जिवंत ठेवू नका, मला मारून टाका म्हणलं, एवढा त्रास होत होता मला काय. आणि भैया मी सोडणार नाही त्याला, मी जसं रोडवर येईल तसं माई शपथ जाऊ द्या पवन भाई.
ऐक ऐक पवन, पहिल्यांदा तुझे ऐक ना, तुझ्यावरती उपचार आता करून घे, तू शांत हो, बघू आपण त्यांचं कसं काय करायचं ना बघू, तू टेन्शन घेऊ नको, काळजी घे तुझी.
मी असं घरी जाणार नाही, त्याला हॉस्पिटलमध्ये पोहोचल्याशिवाय मी घरी जाणार नाही.
मी उद्या ये मी मी उद्या येतो.
कारण आपल्यासारख्याला जर मारित असताल तर बाकीचे आपल्या समाजाचे काय आलंय.
नाही बरोबर आहे तुझं, ते एवढं मारलंय बघितले मी फोटो, तुझे व्हिडिओ पण बघितला, भयानक मारहाण झाली ती.
मला मारतानाचे व्हिडिओ काढले त्यांनी, त्यांच्या पाहिलं त्याच्या. आणि भैया तिथं मी म्हणत होतो मी मला जीव मारा, मला ठेवू नका.
पेपर कुठे Lakshman Hake sir कुठे आहेत?
येत आहेत सर, निघालेत.
निघालेत का?
तर मंडळी, हे होते पवन करवर. ओबीसी नेते पवन करवर यांच्यासह तीन मित्रांवर माजलगाव ते माली सावरगाव या दरम्यान हा हल्ला झाला. माजलगाव तालुक्यातील माली पारगाव ते सावरगाव दरम्यान हा हल्ला झाला. पवन करवर हे एका हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी थांबले असता त्यांच्यावरती हा हल्ला झाला. काल रात्री साडेनऊ वाजता हा हल्ला झालेला आहे. त्यांच्यासोबतचे तीन मित्र हे ऊसामध्ये जाऊन पळाले आणि त्यामुळे त्यांना मार लागला नाही. घटनास्थळी पोलीस दाखल झाले होते. सगळा पंचनामा करण्यात आलाय. माजलगाव तालुक्यातील माली पारगाव ते सावरगाव दरम्यान ही घटना घडलेली आहे. तर मंडळी, मराठवाड्यामध्ये आरक्षण प्रश्नावरून मोठं प्रचंड मोठं असं वातावरण तापलेलं आहे आणि बीड जिल्ह्यातील मा-, माजलगाव तालुक्यात ही धक्कादायक घटना घडलेली आहे. ओबीसी आंदोलनाचे नेते लक्ष्मण हाके यांचे अतिशय जवळचे असणारे, विश्वासू असणारे, सहकारी असणारे पवन करवर यांच्यावर सावरगाव परिसरात रात्री सुमारे नऊ साडेनऊच्या दरम्यान चाळीस ते पन्नास जणांच्या टोळक्याने प्राणघातक हल्ला केलेला आहे. करवर व त्यांच्या तीन साथीदारांवर काठ्या, दांडके आणि लाथा बुक्क्याने हा हल्ला करण्यात आला. यात करवर यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झालेली आहे. त्यांना तातडीने माजलगावमधल्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांच्या इतर तीन साथीदारांनाही मार लागलेला आहे. त्यांच्यावरही उपचार सुरू आहेत. पोलिसांनी त्यांच्यावरही उपचार सुरू असल्याची माहिती दिली आहे. तर या सगळ्या दरम्यान पोलिसांनी देखील अज्ञातांच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. हाकेंसाठी बनवलेलं होतं ते करवर याच्यावरती संपवलंय असं आता समाज मनातून बोललं जाऊ लागलेलं आहे. हा हल्ला हाकेंवरती होणार होता, पण हाकेंच्या सोबत करवर असतो म्हणून पवनवरतीच हा हल्ला करून त्यालाच अर्धा संपवून टाकू असा हा सगळा बेत असल्याचं आता काही मंडळी सांगतात. मंडळी, काही आठवड्यांपूर्वी गेवराई तालुक्यात लक्ष्मण हाके यांच्यावरती हल्ला झाला होता आणि या हल्ल्यात पवन करवर यांनी ढाल बनवून लक्ष्मण हाके यांच्यावरचा हल्ला परतावून लावला होता आणि याच गोष्टीचा राग काही मंडळींनी मनात ठेवून हा भ्याड हल्ला केल्याचं लक्ष्मण हाके यांनी नुकतंच सांगितलंय. त्यांनी पवन करवर याची रुग्णालयात जाऊन भेट घेतली. या भेटीच्या दरम्यान पवन अक्षरशः ढसाढसा रडत असतानाची दृश्य काही वेळांपूर्वी आपण आपल्या मराठी एक्सप्रेसवर प्रसिद्ध केलेली आहेत. यामध्ये पवन सांगतोय की मी जेवण करण्यासाठी थांबलो. जेवण करण्यासाठी थांबलो असता त्या ठिकाणी तीस चाळीस जणांचं टोळकं आलं आणि मला अक्षरशः शॉकऑफ्सचे जे रॉड असतात त्या रॉडने मारहाण केली. माझे दोन्ही हात तुटलेले आहेत, पाय तुटलेला आहे, डोक्यामध्ये जखम आहे.
आणि इतकं मारलेलं आहे की मला आता जगणं देखील मुस-, मुश्किल झालेलं आहे. आणि मी हेच त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की मला संपवून टाका, मला जिवंत सोडू नका, इतक्या यातना देऊ नका. मी त्यांना पाणी मागितलं तर त्यांनी मला पाणी दिलं नाही. माझ्या शरीरावर, माझ्या चेहऱ्यावर लघुशंका केली, मूत्रविसर्जन केलं, मुतलेत माझ्या तोंडावर, असं या पवन करवरने यावेळेस सांगितलं. निश्चितच हा अतिशय घाणेरडा प्रकार आहे, मग तो कुणाच्याही बाबतीत घडो. तोंडावर मुतण्या इतपत तुमची मानसिकता खराब होते, ही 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 कुठली पद्धत आहे? अशाच पद्धतीनं स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यावरती हल्ले झाले होते. त्याच पद्धतीचा आणि तोच पॅटर्न पुन्हा एकदा या ठिकाणी राबवला जातोय. या सगळ्या गोष्टींमधनं एखाद्या व्यक्तीला अशा पद्धतीनं मारणं, अशा पद्धतीनं संपवणं हे कितपत योग्य आहे? काय वाटतं तुम्हाला? कमेंटमध्ये अवश्य व्यक्त व्हा. व्हिडिओ आवडला असेल शेअर जरूर करा. धन्यवाद.